श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आपला आजचा विषय आहे मनी प्लांट घरात लावल्याने आपल्या घरात काय घडते, जाणून घ्या संपूर्ण माहिती. तर आजकाल बहुतांश लोकांच्या घरात मनी प्लांट पाहायला मिळते. मनी प्लांटला धन आकर्षित करणारे रोपटे असे मानले जाते. वास्तुशास्त्रात सुद्धा मनी प्लांट घरात लावणे हे खूप शुभ आणि सकारात्मक समजले जाते. त्यामुळे अनेक लोक मनी प्लांट आपल्या घरात आणून लावतात. अशी मान्यता आहे की मनी प्लांट आपल्या घरात लावल्याने घरात आर्थिक बाबींची कमतरता भासत नाही. घरात सुख समृद्धी राहते, घराची भरभराट होते, घरात धन लक्ष्मी येण्याचे मार्ग आहे तयार होतात. शिवाय असेही म्हटले जाते की आपल्या घरातील मनी प्लांट जितका हिरवा, घनदाट आणि पसरलेला असतो तितकीच त्या व्यक्तींची संपत्ती वाढते. याशिवाय घरात मनी प्लांट लावल्याने घरातील वातावरण सुद्धा वातावरण शुद्ध राहते. ज्योतिषशास्त्रानुसार मनी प्लांट आपल्या घरात लावल्याने घरातील अनेक प्रकारचे वास्तू दोषही दूर होतात. मात्र फक्त मनी प्लांट लावण्याने पुरेसे नाही, तर वास्तुशास्त्रानुसार मनी प्लांट लावण्याचे काही खास नियम सांगण्यात आले आहेत, जेणेकरून त्यांचा चांगला लाभ आपल्याला होईल. तर जे आपल्याला वास्तुशास्त्रानुसार मनी प्लांटमध्ये फक्त एक गोष्ट ठेवली तर माणसाला आयुष्यात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. आज आपण मनी प्लांटबाबत काही ज्योतिषशास्त्रानुसार आणि वास्तुशास्त्रानुसार काही नियम आहेत ते जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपले wow seema हे चॅनल रोज नवनवीन माहिती घेऊन आपल्यासोबत येत आहे आणि कमेंटमध्ये स्वामी माऊलींचा गजर नक्कीच करा. अनेक जण मनी प्लांट घरी आणून इंटेरियरनुसार कोणत्याही दिशेला लावतात, मात्र वास्तुशास्त्रानुसार असे करणे अत्यंत चुकीचे आहे. यामुळे तुम्हाला मनी प्लांट लावण्याच्या फायद्याऐवजी नुकसान होते. शास्त्रात मनी प्लांट लावण्यासाठी दिशा निश्चित करण्यात आली आहे. त्या दिशेलाच मनी प्लांट ठेवल्याने मनासारखा लाभ प्राप्त होतो. वास्तुशास्त्रानुसार मनी प्लांट उत्तर किंवा पूर्व दिशेत ठेवणे अत्यंत शुभ असते, कारण उत्तर दिशेला कुबेर देवांची दिशा म्हटले जाते. पूर्व दिशा सुद्धा धन आकर्षित करते. मनी प्लांट आकर्षित स्थित आर्थिक स्थिती तर मजबूत करतेच, शिवाय तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. त्यामुळे घरातील वातावरण अगदी आनंदी आणि खेळीमेळीचे राहते. घरात धनधान्य आणि सुख समृद्धी नांदते. वास्तुशास्त्रानुसार घरात धनधान्यात वाढ करायची असेल तर मनी प्लांटमध्ये पिवळ्या किंवा लाल रंगाचा धागा सात वेळा गुंडाळून बांधणे लाभदायक ठरते. असे केल्याने तुमच्यावर शुक्र ग्रहांची कृपादृष्टी राहते आणि आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होते. वास्तुशास्त्रानुसार मनी प्लांटच्या पानावर हरभरा डाळ आणि गूळ लावून भगवान विष्णूला ते अर्पण करा आणि नंतर तेच पान गोमातेला खाऊ घाला. किमान एकवीस गुरुवारपर्यंत हा उपाय करावा. असे केल्याने तुम्हाला भगवान विष्णूची कृपादृष्टी लाभते. शिवाय तुमच्या संपत्तीतही वाढ होते. नावाप्रमाणेच मनी प्लांट म्हणजे पैशाचे झाड आहे. ही वनस्पती जितकी हिरवी आहे तितकीच घरात श्रीमंतीची आगमन वेगाने होते. या वनस्पतींचे पाने फिकट होणे किंवा पांढरे होणे चांगले मानले जात नाही. तसेच खालच्या बाजूला जमिनीवर उगवणारी वेल ही दोषकारक आणि अशुभ मानली जाते. असं म्हणतात, खालच्या बाजूने वाढणारा वेल आपली अधोगती दर्शवतो आणि जसा जसा वेल वरच्या बाजूने वाढेल त्याचप्रमाणे आपल्या घराची घरातल्या लोकांची प्रगती होते. ज्या घरात मनी प्लांट लावला जातो त्या घरात नकारात्मक ऊर्जा राहत नाही. कारण मनी प्लांट एक अशी वनस्पती आहे की नियती सर्व नकारात्मक ऊर्जा शोषून घेते. ज्या घरात मनी प्लांट असतो ते घरात नेहमी आनंद वास करतो. मनी प्लांट हे हवेपासून विविध प्रकारच्या अशुद्धी वाढवून टाकण्यासाठी देखील ओळखले जातात. त्यांच्याकडे आर्थिक ऑक्सिजन अधिक ऑक्सिजन तयार करण्याची आश्चर्यकारक क्षमता देखील आहे. ज्योतिषशास्त्रानुसार मनी प्लांट हे आपल्या घरासाठी खूप शुभ मानले जाते. हे तणाव आणि निद्रानाश दूर करण्यात देखील उपयुक्त असल्याने आढळते आहे. घराचे सौंदर्य वाढविण्यासाठी मनी प्लांट्स लावले जातात. हे शुक्राचे घटक आहेत. मनी प्लांट घरात लावल्याने पती पत्नीमधील संबंध सुधारतात. हे झाड आनंदी आणि समृद्धीचे प्रतीक आहे. काही लोक मनी प्लांटसोबत काटेरी झाडे लावतात. अशा परिस्थितीत मनी प्लांट फुलतो, पण त्यांचा तुम्हाला विशेष फायदा होत नाही. अशा परिस्थितीत जर घरात मनी प्लांट लावला असेल तर समोर कधीही काटेरी झाडे लावू नका. यासोबतच मनी प्लांटच्या समोर अशी झाडे लावू नयेत ज्यांचा संबंध मंगळ, सूर्य, चंद्राशी आहे, कारण शुक्राचा प्रभाव मनी प्लांटवर असतो असे मानले जाते आणि शुक्राचे चंद्र, सूर्य, मंगळ यांच्याशी प्रतिकूल संबंध आहेत. जर तुम्ही तुमच्या घरात मनी प्लांट लावला असेल तर तो कधीही दुसऱ्याला देऊ नये किंवा मनी प्लांटची फांदी तोडून ती एखाद्याला त्यांच्या घरात वाढवण्यासाठी देऊ नये. असे केल्याने तुम्हाला आर्थिक समस्या उद्भवू शकतात. असे म्हटले जाते की जर कोणी मनी प्लांटची एक डहाळी चोरली तर त्यांचे कोणतेही नुकसान होत नाही. याचा तुम्हाला आणि डहाळी वाहक दोघांनाही फायदा होतो. यासोबतच तुमच्या घरात जर कच्ची जमीन असेल नसेल म्हणजे अंगण किंवा बाग नसेल तर तुमच्यासाठी मनी प्लांट एका बाटलीत लाव लावावा, तुम्हालाही याचा फायदा होतो. मनी प्लांट लावताना या छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेतली तर जसे मनी प्लांट फुलते तसेच तुमच्या जीवनातही आनंद राहतो. मनी प्लांटसाठी सर्वात नकारात्मक दिशा ईशान्य कोपरा मानला जातो. या दिशेला मनी प्लांट लावल्यास धनवृद्धी होण्याऐवजी नुकसान होऊ शकते. उत्तर किंवा पूर्व उत्तर किंवा पूर्व उत्तर दिशा जल तत्व आहे. दक्षिण आणि दक्षिण पश्चिम दिशा पृथ्वी तत्व आहे. या दिशेला मनी प्लांट ठेवल्यास चांगले प्रभाव दिसून येतात आणि घरामध्ये धनधान्य कमी पडत नाही. मनी प्लांटचा वेल कधीही जमिनीवर पसरू देऊ नये. मनी प्लांट पसरलेल्या स्थितीमध्ये असल्यास घरात विविध प्रकारचे नुकसान होऊ शकते. मनी प्लांट वाळून जाणे किंवा पाने पांढरी होणे अशुभ मानले जाते. यामुळे दररोज मनी प्लांटला पाणी द्यावे आणि सुकून गेलेली पाने काढून टाकावीत. काही लोक मनी प्लांट मातीत लावतात तर काही जण मनी प्लांट पाण्यात लावतात. तेव्हा मनी प्लांट पा लावण्याची योग्य पद्धत कोणती, मनी प्लांट कशात लावल्याने त्याची चांगली वाढ होईल याविषयी जाणून घेऊया. मनी प्लांट हे झाड मातीत किंवा पाण्यात कोणत्याही ठिकाणी लावता येते, पण जर मनी प्लांटची योग्य वाढ करायची असेल तर मनी प्लांट मातीत लावा. मनी प्लांट चांगल्या मोठ्या कुंडीत लावावे. तसेच त्याला दररोज पाणी घालू नये. दररोज पाणी घातल्याने मनी प्लांटची वाढ चांगली होणार नाही. माती आणि कमी पाण्यामुळे मनी प्लांटची वेल वाढत वरच्या दिशेने जाईल. जर तुम्ही मनी प्लांट पाण्यात लावण्याचा विचार करत असाल तर दहा पंधरा ते वीस दिवसांनी त्यातील पाणी बदलत राहा. तसेच प्लांटचे पाणी बदलत असताना त्यात एक स्पिरिनची गोळी घाला, त्यामुळे मनी प्लांटची वाढ होण्यास मदत होईल. मनी प्लांट पाण्यात लावत असताना त्यांची नोड पाण्याखाली ठेवायला विसरू नका, अन्यथा त्याची वाढ योग्यरित्या होणार नाही. अशा पद्धतीने हा मनी प्लांटचा जे काही आहे, मनी प्लांट घरात लावल्याने आपल्या घरात काय घडते ते हे अशा प्र पद्धतीने मनी प्लांटचे फायदे नुकसान हे असे आहेत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन बटन प्रेस करा. श्री स्वामी समर्थ.